shree swami samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत आणि आलेलं हे जे नवीन वर्ष आहे हे सुद्धा तुम्हाला सगळ्यांना खूप छान सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, आरोग्यपूर्ण आणि भरभराटीचं जावो हे स्वामी महाराजांचरणी प्रार्थना. तर मंडळी, आजचा जो विषय आहे तो सुद्धा आपल्या आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. तर मंडळी, काय होतं की दैनंदिन आयुष्य जगत असताना आपण आपल्या घरामध्ये खूप सारे म्हणजे पूजा अर्चा करत असतो, प्रत्येक देवदेवतांची सेवा आपण करत असतो, पण नकळतपणे आपल्याकडून अशा काही चुका होतात आणि त्याचे परिणाम मग आपल्याला भोगावे लागतात. तर आता प्रत्येकाचाच विश्वास असेल नसेल मी ते काही सांगू शकत नाही, कारण कोणाचा देवावरती विश्वास असतो कोणाचा नसतो. पण बऱ्याचदा अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या आपल्याकडून चुकीच्या पद्धतीने होतात किंवा मग आपण त्या करतच नाही आणि मग त्याचे परिणाम आपल्या संपूर्ण घराला भोगावे लागत असतात. आणि त्यातलाच त्यातलीच एक गोष्ट म्हणजे आपण आपल्या कुलदेवीचं किंवा आपण आपल्या कुलदेवीचे कुठलेही कुलाचार करत नाही किंवा मग कुलदेवीचं दर्शनसुद्धा आपण साधं कधी घेत नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरात देवघरामध्ये जो आपण नारळ म्हणजे कलश ठेवून नारळ ठेवलेला असतो त्यावरती तीच आपली कुलदेवता मानून जरी आपण रोज त्या कलशाची पूजा जरी केली आणि कुलदेवतेचा मंत्र जरी म्हटला तरीसुद्धा आपण कुलदेवतेचा कुलाचार केला असं सुद्धा आपण मानतो. पण बऱ्याच ठिकाणी त्यासुद्धा गोष्टी होत नाहीत आणि त्यामुळे मग घरामध्ये एक ना एक अशा अनेक समस्या उत्पन्न होत असतात आणि मग पितृदोषसुद्धा मागे लागतो. जर आपल्यावरती कुलदेवीचा कोप झाला किंवा कुलदेवी आपल्यावरती अप्रसन्न झाली तर आपल्या घरात जो पितृदोष आहे तो सुद्धा वाढत जातो. घरात आजारपणं वाढतात, लहान मुलांची आजारपणं जास्त वाढतात आणि घरातल्या स्त्रियांची आजारपणं जास्त वाढतात. त्याचबरोबर घरामध्ये नेहमी नकारात्मकता म्हणजे वास करत राहते जर आपण कुलदेवीचं कुठलंही गोष्ट केली नाही तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की कुलदेवतेच्या कोणत्या अशा चार पाच गोष्टी आहेत ज्या आपल्याला वर्षातून एकदा करा करायलाच हव्यात किंवा करायलाच पाहिजे. जर आपण शहाण्णव कुळी मराठा किंवा असे वेग वेगवेगळ्या जाती आहे आहेत आणि प्रत्येकाची वेगवेगळी कुलदेवी असते, पण आपल्याला या कुलदेवींचा कुला कुलाचार करणं खूप महत्त्वाचं आहे. आता कसं होतं, प्रत्येक घराण्याचे कुलदैवत असतं, कुलदेवी असते. बहुतेक घरांमधून लग्न, मुंज, वास्तू, मंगलकार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवतेला किंवा कुलदैवताला जाणं हा महत्त्वाचा भाग समजला जातो. आता कुलदेवासाठी कुलदेवीसाठी आपलं कर्तव्य काय आहे तर हे हे जर विचारलं तर बऱ्याच जणांना माहिती सुद्धा नसतं आणि हल्ली विभक्त कुटुंब पद्धतीमुळे याची उत्तरं सांगणारी ज्येष्ठ मंडळीसुद्धा जवळजवळ नसतात आणि मग घरात अचानक एखादी मोठी समस्या उद्भवते आणि मग कुठेतरी पाहिलं जातं आणि मग समजतं की आपण आपल्या कुलदेवतेची उपासना करणं गरजेचं आहे आणि कुलदेवतेची सेवा करणं गरजेचं आहे आणि मग आपण जागृत होतो आणि मग घाईघाई हे हे करायचं, कुलदेवतेचं ते करायचं. तर अशाच आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी पाहणार आहोत की ज्या आपण जर या गोष्टी वर्षातून एकदा जर आपण केल्या ना तर आपल्या घरामध्ये कसलेच छोटे छोटे प्रॉब्लेम राहणार नाहीत. की आजारपण असो, पितृदोष असो, म्हणजे हे दिसायला तर छोटे दिसतात प्रॉब्लेम्स, परंतु हे प्रॉब्लेम्स सगळ्या गोष्टी आपल्याकडून हळूहळू घेऊन जात असतात. कसं होतं, आजारपण घरामध्ये आलं की पैसा जाण्याचा मार्गसुद्धा <laughs> मग तो मोकळा होत असतो, त्यामुळे कितीही पैसा आला तरी तो घरात पुरत नसतो. आता कसं असतं, कुलदेवता म्हणजे कुलाची देवी किंवा कुळाची देवता ती कुलदेवता, आणि ज्या देवतेची उपासना केल्यानंतर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला प्रारंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेव कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटलं जातं. आता ही झाली कुलदेवतांसंबंधीची प्राथमिक माहिती जी मी आता तुम्हाला सांगितली. पण कुलदेवतेची सेवा करणं का गरजेचं आहे, तर आपल्या कुलाची कुलाची देवता ही आपले रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा कु कुळामध्ये आपलं सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची तेची उपासना करणं खूप आवश्यक असतं. मुलांची लग्न असतील, मुलांचं शिक्षण असेल, आपल्या घरातील आजारपण असतील, या सगळ्या सगळ्यांमागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे, कुलाचार व्यवस्थित न होणे हीच कारणं असू शकतात. कारण बऱ्याचदा होत असतं असं तुम्ही बऱ्याचदा नोटीस केलं असेल. आणि आपल्या कुळाची आई ही आपल्या कुळाचा देव व आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण, पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्यांची सेवा आणि उपासना करणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे. बरं, त्याची सेवा आणि उपासना करा कशी करावी, तर हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसतं. नवीन लग्न झालेले जे वेगळे राहतात कुटुंबांपासून त्यांना सुद्धा गरजेचं आहे, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. फार काही करता नाही आलं ना आपल्याला कुलदेवतेचं, तर ह्या आत्ता व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे चार पाच गोष्टी ज्या तुम्ही जरी केल्या तरी तुम्हाला कसल्याही अडचण तुमच्या संसारिक जीवनामध्ये येणार नाही. आणि त्यांपैकीच पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती. आता ज्यांच्याकडे टाक किंवा फोटो यांपैकी काही नसेल त्यांच्या घरात किमान छोटीशी कुलदेवीची मूर्ती असावी. म्हणजे कसं, काही काहींकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक अस असतात, ते असतील तर उत्प उत्तमच, पण जर नसतील तर कुलदेवतेची एखादी मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये असायलाच हवा. आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित आणि भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे रोज कुलदेवतेच्या किंवा कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा.
अगदीच तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये ऑडिओ रेकॉर्डिंग लावून दिला किंवा यूट्यूबला जरी लावून दिला कुलदेवीचा मंत्राचा जप तरीसुद्धा काहीच हरकत नाही. पण आपल्या घरामध्ये कुलदेवतेचं स्मरण हे व्हायलाच हवं. आणि आपली कुलदेवता कोणतीही असो किंवा आपली कुलदेवी कोणतीही असेल असेल त्या देवीचा मंत्र आपल्याला लावायचा आहे आणि या मंत्राचा कमीत कमी एक माळी जप आपल्याला करायचा आहे. नसेल तर मग तुम्ही नाहीच वेळ मिळाला तर मग तुम्ही यूट्यूबला लावू शकता, कुठे ऑडिओ रेकॉर्डिंग लावू शकता. आणि जर तुमची किंवा आपली कुठलीही कुलदेवता महालक्ष्मी देवी असेल तर श्री महालक्ष्मी देवे नमः असा नामजप आपल्याला नियमित करायचा आहे. आणि आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील तर त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा. आता जर कुलदेवता ठाऊक नसेल, आता बऱ्याच जणांचं असं असतं की आमची कुलदेवी देवता किंवा कुलदेवी काय हेच आम्हाला माहिती नाही, तर त्यांनी श्री कुलदेवताय नमः असा जप नामजप करावा किंवा मग लावून द्यावा यूट्यूबला वगैरे, कुठेही तुम्हाला मिळून जाईल, गुगलवरती सुद्धा मिळून जाईल. तर हा हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतचं कुलदेवतेचं नाव सांगणारं कोणीतरी नक्कीच भेटतं असा अनेक साधकांचा अनुभव आहे. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावं, यामुळे देवतेचं तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होत असतो. तर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत या आपल्याला कुलदेवतेच्या नक्कीच करायला म्हणजे पाहिजेत. वर्षातून एकदा तरी आपल्याला या गोष्टी करावे करायलाच पाहिजेत. आणि आता तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. तर समजा मंगळवार असेल, खास करून विवाहित महिलांनी हा उपवास करावा. तो उपवास संपूर्ण कुटुंबाने केला तरी सुद्धा चालतो, पण एका स्त्रीने घरातील केला तरी तो संपूर्ण कुटुंबाला पुरत असतो. तुम्हाला तुमच्या जर कुलदेवीचा वार माहिती नसेल तर मंगळवारी आपण उपवास करू शकतो, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे आणि त्यामुळे मंगळवारी आपण नक्कीच घरातली स्त्री उपवास करू शकतो. स्त्रीला म्हणजे जर नसेल शक्य, कारण काहींना प्रॉब्लेम असू शकतात, उपवास वगैरे सहन नाही होत, तर मग कुणीही घरातली एक व्यक्ती उपवास करू शकतं, पण आपल्या घरातील एकाला तरी आपल्या कुलदेवीचा उपवास हा करायचाच आहे. आता सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचं दर्शन घ्यावं आणि घरातील विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यानंतर देवीची ओटी वगैरे खणा नारळाने, म्हणजे जिथे आता समजा तुळजा भवानी तुमची कुलदेवता असेल आणि तुम्ही जर तिकडे गेले तर त्या पुजाऱ्यांकडून व्यवस्थित वर्षातून एकदा कुलदेवतेचा पूर्ण कुलाचार करून घ्यायचा. तुमच्या हस्ते त्यांची छान पूजा करायची, ओटी खणा नारळाने करायची. आणि या गोष्टी आपण वर्षातून फक्त एकदा जरी केल्या ना तरी कुलदेवता ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्यामुळे वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेच्या या गोष्टी नक्की करा. आणि घरातली जी नकारात्मकता असते किंवा आर्थिक प्रॉब्लेम असतात, पितृदोष असतो, हे सगळं घालवा. आता ह्याचा अनुभव बऱ्याच जणांनी घेतलेला आहे, त्यामुळे म्हटलं तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करावा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे देवदेवतांचे आणि shree swami samarth महाराजांचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करीत जाईल आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरावी हाच फक्त आपल्या चॅनलचा मूळ उद्देश आहे. कुठली अंधश्रद्धा पसरवणे हा आपल्या चॅनलचा उद्देश नाही आहे. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवता माहीत नसतील तरीसुद्धा काय करायचं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा आणि छोट्याशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत shree swami samarth.